राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची पहिली यादी आज जाहीर होणार आहे. तर दुपारी 4 वाजता पत्रकार परिषदेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील उमेदवारांची नावे जाहीर करतील. पवार गटाला 10 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर बारामती, शिरूर, नगर दक्षिण, त्याचप्रमाणे दिंडोरी, वर्धा आणि भिवंडीचे उमेदवार आज जाहीर होऊ शकतात. बारामतीतून सुप्रिया सुळे, शिरूरमधून अमोल कोल्हे, नगरमधून निलेश लंके, दिंडोरीमधून भास्कर भगरे आणि भिवंडीतून बाळ्या मामा उर्फ सुरेश म्हात्रे उमेदवार असण्याची शक्यता आहे. अद्याप माढा, बीड, रावेर, सातारा लोकसभेचे उमेदवार ठरवणं बाकी आहे आणि आज वर्धा लोकसभेच्या उमेदवाराबाबत देखील निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. तर पवार गटातील संभाव्य उमेदवारांची यादी आपल्या समोर आहे. बारामतीतून सुप्रिया सुळे, शिरूरमधून अमोल कोल्हे आणि अहमदनगरमधून निलेश लंके यांचं नाव पुढे येत आहे. तर वर्ध्यातून अमर काळे, भिवंडीतून सुरेश म्हात्रे आणि दिंडोरीमधून भास्कर भगरे यांची या संभाव्य यादीमध्ये नावं आहेत.